जय भवानी. आजपासून गुप्त नवरात्रीला सुरुवात झाली आहे. हे आजचे रेणुका मातेचे दर्शन. आज देवीला पूर्ण महाअभिषेक पंचामृताने करण्यात आला. त्याच्यानंतर पायस नैवेद्य दाखवून महाआरती छबिना करण्यात आला. परिवार देवतेची पूजा पूजा करून नैवेद्य आरती, तसेच रेणुका मातेला दुपारी पूर्णवर्णाचा नैवेद्य दाखवून महाआरती करण्यात आली. हे साधारण गुप्त नवरात्र 15 दिवसाचं असतं. येणाऱ्या अष्टमीपर्यंत हे नवरात्र असतं. या नवरात्रामध्ये आपण साधना, उपासना, आपापल्या परीने सेवा करायची असते. जय जगदंब, जय भवानी, जय रेणुका माता, जय परशुराम.